आता काही लोक म्हणते सीता पळवली, पळू दे, जाऊ द्या, द्या उत्तर आता. धनुष्य जो मोडेल त्याला सीता, बोला, सीता त्याला माघारी मान्य ना? निमे लोक धनुष्य पाहून निघून गेली. जगणारच नाही तर सीता नेऊन काय करतात? धनुष्य उचलणारच नाही. त्याच्यापेक्षा न मेल्यापेक्षा तोंडाला गंमत ना डोळ्याला गंमत पाहिली काय होईल? रावणाच्या तीन बारगाड्या जाग्यावर मोडल्या, नुसतं उच्चारलं कोपरात. एवढं धनुष्य, बोलायचा, एवढं धनुष्य, एवढं धनुष्य, एवढं धनुष्य. आणि ते धनुष्य सीता अंगणात घेऊन खेळत होती, गोळा गोळा करीत होती सीता. कशात आहे बोलायचा? त्या धनुष्याचं कोण? आणि त्या धनुष्यानं रावणाच्या बरगाड्या मोडल्या, बरोबर आहे? मग ती सीता रावणानं कवळी मारून उचलली कशी?